Maratha आंदोलक मनोज जरांगे पाटील आता काही वेळातच खोपोलीमध्ये येत आहेत आणि त्यांच्या स्वागताची जय्यत तयारी करण्यात आली आहे. मनोज जरांगे यांचे समर्थक आहेत ते मोठ्या प्रमाणात खोपोलीमध्ये जमा झाले आहेत. आपण त्यांच्या जे मनोज जरांगे यांचा जो निर्णय असणार आहे भविष्यातला मराठा आरक्षणाविषयी, त्याविषयी काय मत आहे या लोकांचं ते जाणून घेणार आहोत. आपण आता त्यांच्या समर्थनासाठी इथं उभे राहिले, स्वागतासाठी उभे आहेत. नक्की काय अपेक्षा आहे मनोज जरांगेकडे?
आरक्षण मिळावं एवढंच.
काय अपेक्षा आहे तुमची?
त्यांनी आमच्यासाठी काम करतायत, मराठी आरक्षण मिळवून देणारच आहेत ते आणि आणि आम्हाला मराठी आरक्षण मिळणारच.
मराठा आरक्षण मिळणारच अशी पूर्ण यांची खात्री आहे. मनोज जरांगे यांनी राजकारणात प्रवेश करायचं म्हटलं तर आपलं काय भूमिका असेल?
आमची भूमिका त्यांच्याबरोबर आम्ही राहणार नाहीत. दहा टक्के समाज फक्त त्यांच्याबरोबर राहील. आता एकशे अठ्ठावन्न आमदार आहेत मराठा समाजाचे, पण अजून परत सत्तर वर्ष झालं आरक्षण मिळत नाही. आज जवळजवळ चाळीस मुख्यमंत्री होऊन गेले मराठा समाजाचे, पण कोणी क लक्ष दिलं नाही आरक्षणच्या विषयी. म्हणून मरा म मनोज जरांगे पाटील साहेब आहेत ते त्यांच्या सकल मराठा समाज त्याच्या पाठीमागं कशामुळे आहेत का राजकारणात नाहीत म्हणून. जर राजकारणात आले तर त्यांच्याबरोबर कोण राहणार नाहीत.
तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं काय म्हणणं राजकारणात
का काय म्हणणं आहे?
मनोज जरांगे पाटील राजकारणात येणारच नाही, कारण त्यांनी पहिला सांगितलं आरक्षण हाच माझा विषय आहे. आरक्षणा सोडून दुसरं काही ते कधीच राजकारणात आले असते. आणि या बडे दांडगे महाराज हे जे फिरतात त्यांच्या भोवती, त्यांनी कोणाला व्यासपीठ दिलंच नाही. चिकार असे लोक येतात पण ते ऐकतच नाही. त्यांनी म्हणले नाही आरक्षण हाच विषय आहे, मराठा आरक्षण त्यांनी येऊ नये.
जरांगे साहेबांचं स्वागत तुम्ही तर रायगडमध्ये कसं करणार आहात?
चांगल्या पद्धतीने जल्लोष लाखोच्या
जल्लोष तयारीने, जल्लोष जल्लोष,
हार वगैरे सगळे पब्लिक दाखवणार, आता सगळं काय करणार, त्यांना हे करणार, बघत राहणार येणारे लोक.
तुम्ही बघत
मनोज जरांगे यांनी राजकारणात प्रवेश करू नये आणि राजकारणात प्रवेश केलं तर सोबत राहणार नाही अशी एक वेगळी भूमिका आहे आणि ते मराठ्यांच्या आरक्षणासाठी व मराठ्यांच्या हक्कासाठी लढणार अशी अपेक्षा देखील व्यक्त केली जाते. आणि यांचं या ठिकाणी खोपोलीच्या नाक्यावरती जल्लोषात स्वागत केलं जाणार आहे अशीच भूमिका येथील मनोज जरांगे यांच्या समर्थकांनी व्यक्त केलेली आहे. सचिन कदम, saam TV, Raigad.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.